लग्नानंतर बाहेरच्या संबंधाची एक अशी गोष्ट जी ज्याने पण ऐकली त्याला धक्का बसला. या पत्नीने ना फक्त आपल्या नवऱ्याला धोका दिला, बल्कि आपल्याच हाताने आपली कोख सुनी करून टाकली. गुडगावच्या एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करणारा अरविंद कुमार तीन वर्षांपूर्वी गुरुग्राममध्ये एक घर भाड्याने घेतो. आपली पत्नी पूनम आणि आपल्या आठ वर्षांचा मुलगा कार्तिक सोबत राहतो. अरविंदची बायको एक हाऊसवाईफ होती. तिचा संपूर्ण वेळ आपल्या मुलाला सांभाळण्यात आणि घराची देखभाल करण्यात जात होता. तेरा मे दोन हजार चोवीसची सकाळ अरविंद कुमार आपल्या कामावर जायच्या वेळी आपल्या बायकोला काळजी घे सांगून आणि आपल्या मुलाला शाळेत सोडून निघाला होता. परंतु अरविंद कुमारला हे माहीत नव्हते की कदाचित त्याच्या मुलाची आणि त्याची ही शेवटची भेट होती. त्याच्या घरापासून शाळेचे अंतर फार कमी होते. हळूहळू दिवस निघून जात होता. दुपारचे बारा वाजले होते. शाळेची सुट्टी झाली होती. शाळेतून कार्तिक जेव्हा बाहेर आला तेव्हा त्याने बाहेर बघितले तर त्याची आई त्याला कुठे दिसत नव्हती. त्याची आई पूनम रोज त्याला घ्यायला शाळेत यायची, पण ती आज आली नव्हती. यानंतर कार्तिक आपण स्वतःच पायी पायीने घरी जाऊ हा विचार करत घराकडे निघाला आणि तो घरी पोहोचला. जेव्हा त्याने घरात प्रवेश केला तेव्हा त्याने त्याचीच आई पूनमला एका दुसऱ्या व्यक्तीसोबत आपत्तीजनक परिस्थितीमध्ये पाहिले. जेव्हा त्या दोघांनी कार्तिकला पाहिले तेव्हा ते दोघे घाबरून गेले आणि तो माणूस तिथून पळून गेला. परंतु त्याची आई पूनम खूप मोठ्या धक्क्यात गेली होती. कदाचित पूनमला वाटले होते की आता मला माझ्या मुलाने या अवस्थेत बघितले तर हा मुलगा माझ्या नवऱ्याला व बाकीच्या सर्व लोकांना सांगून देईल. तेव्हा पूनमने ते पाऊल उचलले जे जगातील कोणती आई उचलण्या अगोदर कमीत कमी हजार वेळा विचार करेल. पूनमने आपल्या साडीने आपल्या आठ वर्षाच्या मुलाचा गळा आवळायला सुरुवात केली आणि तोपर्यंत आवळत राहिली जोपर्यंत कार्तिकचा जीव निघून जात नाही. आता कार्तिक फरचीवर बेशुद्ध अवस्थेत पडलेला होता. त्यानंतर पूनम शेजारी राहत असलेल्या रमेश दीक्षितांच्या घरी जाते. रमेश दीक्षित जे नाईट ड्युटी करून घरी आलेले होते ते घरी गाढ झोपेत होते. जेव्हा घराच्या दरवाजावर मोठमोठ्या थापा पडत होत्या तेव्हा ते घाबरून दचकून उठले आणि दरवाजाच्या बाहेर जाऊन बघितले तर पूनमची दयनीय अवस्था होती. पूनमने त्यांना सांगितले की कार्तिकला माहीत नाही काय झाले, कृपया तुम्ही येऊन बघावे. रमेश दीक्षित पूनमसोबत तिच्या घरी गेला आणि त्याने लगेच अरविंद कुमारला कॉल केला. अरविंद कुमारला हे ऐकून धक्का बसला व अरविंद कुमार लगेच घराकडे निघाला. अरविंद कुमार जेव्हा घराजवळ आला तेव्हा त्याला घराजवळ खूप गर्दी दिसली आणि त्याची बायको पूनमचा रडण्याचा मोठमोठ्याने आवाज येत होता. गर्दीतून वाट काढत जेव्हा अरविंद पूनमजवळ पोहोचला तेव्हा त्याचा मुलगा कार्तिक पूनमच्या मांडीवर बेशुद्ध अवस्थेत पडलेला होता आणि त्याच्या गळ्यावर एक निशाण होते. अरविंदने जास्त टाइमपास न करता लगेच कार्तिकला उचलून घेतले व दवाखान्याकडे वाटचाल केली. जेव्हा अरविंद दवाखान्यात पोहोचला तोपर्यंत खूप वेळ होऊन गेलेली होती.
डॉक्टरांनी कार्तिकला मृत घोषित करून टाकले. यानंतर पोलीस दवाखान्यात पोहोचले. त्यांनी घटनेची पूर्ण माहिती घेतली, परंतु अरविंद कुमारला त्याच्या बायकोवर संशय होता, कारण त्याने कार्तिकच्या गळ्यावर तो डाग बघितला होता. त्यामुळे अरविंदने पोलिसांना सांगितले की माझा माझी बायको पूनमवर डाऊट आहे. पोलिसांनी अरविंदची रिपोर्ट लिहून घेतली आणि त्याची बायको पूनमला आपल्या ताब्यात घेतले. या दरम्यान पोलिसांनी कार्तिकचा पोस्टमार्टमसाठी पाठवले होते, परंतु पोस्टमार्टमचे रिपोर्ट येण्यासाठी अजून वेळ होता. जेव्हा पोलिसांनी पूनमला याबद्दल माहिती विचारायला सुरुवात केली तेव्हा पूनम वारंवार आपले बयान बदलत होती. पूनम कधी म्हणत होती की कार्तिकची तब्येत खराब झाली होती आणि कार्तिक फरचीवर पडला होता, तर कधी म्हणत होती की कार्तिकने आल्यानंतर बाटलीतून पाणी पिले होते आणि तो अचानक फरचीवर पडला होता. पोलिसांच्या आडव्या तिडव्या प्रश्नांमुळे शेवटी चौदा मे दोन हजार चोवीस रोजी पूनमने मान्य केले की तिनेच कार्तिकचा गळा आवळून हत्या केली आहे. जेव्हा पोलिसांनी या हत्येमागचे कारण विचारले त्यावेळी पूनम परत आपले बयान वारंवार बदलत होती. पूनम कधी म्हणायची की कार्तिकच्या पॅन्टीवर कलरचा डाग होता म्हणून मी त्याची मारहाण केली आणि त्याचा मृत्यू झाला, तर कधी म्हणत होती की कार्तिकने आपले पुस्तक शाळेमध्ये हरवले होते म्हणून मी त्याची मारहाण केली आणि त्याचा मृत्यू झाला. जेव्हा पूनमला समजले की पोलिसांना सर्व गोष्टी खोट्या वाटत आहे, आपल्याला खरे सांगण्याशिवाय पर्याय नाही, तेव्हा पूनमने घडलेली सर्व हकीकत खरी खरी सांगितली. पूनमने सांगितले की माझे अफेअर लपवण्यासाठी मी कार्तिकचा जीव घेतला. पुरावे मिटवण्याच्या उद्देशाने मी कार्तिकने घातलेले कपडे काढून धुवून वाळत टाकले आणि त्याला दुसरे नवे कपडे घालून दिले. आता पोलीस पूनमच्या प्रियकराला सापडवत आहे, जो की त्या घटनेनंतर पळून गेला होता आणि पूनम आता पोलिसांच्या ताब्यात आहे. तिला मोठ्यातली मोठी शिक्षा व्हावी याचा प्रयत्न पोलीस करत आहे. मित्रांनो, ही गुडगावच्या गुरुग्राममध्ये घडलेली एक खरी कहाणी आहे. या कहाणीचा उद्देश कोणाला परेशान करण्याचा नाही, या उलट आपल्याला जागरूक करण्याचा होता. सावधान रहा, सतर्क रहा, आपली काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या आणि अशाच क्राईम स्टोरीज मराठीमधून बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.